मित्रांनो, आपण नेहमी बघत असतो सोशल मीडियावरती रील स्टार आपल्या रश्मिता दिदी आहेत. दीदी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बऱ्याच दिवसापासून बघतोय तुम्ही सोन्याला, म्हणजे सोन्याची केअर करता, त्याला आंघोळ करता, त्याला दूध पाजणं आणि अशा बऱ्याचशा अशा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर पण व्हायरल होतात. यूट्यूबवरती पण तुमचं चांगलं वर्चस्व आहे. आज नक्कीच तुमचं पण एवढी फॅन बेस आहे, त्याच्यानंतर तुम्ही सोन्याला दाखवता, त्याच्याने आणखी तुम्हाला कुठेतरी फॅन बेस वाढलेली आहे.
एक बोल हा, एक बात बोलायची म्हणजे ते माझं सौभाग्यच आहे की मला त्याची सेवा करायला भेटते.
हम्म.
बरेच वर्षापासून मी त्याची फॅन आहे, आतापासून नाही आहे. आणि खूप इच्छा होती त्याच्यासोबत, म्हणजे त्याची त्याला त्याच्यासोबत काम करायचं, म्हणजे त्याची मदत करायची. आपण तर त्याच्या पुढे आहेच नाही, बट बरं वाटतं कारण एक इमोशनल अटॅचमेंट आहे.
हम्म.
शेवटी महादेवांचा नंदी आणि तो जो इमोशनल त्याचा अटॅचमेंट माझ्यासोबत आहे तो कोणासोबतच नाही आहे.
हम्म.
आणि असं बोलायला हरकत नाही की सोन्या आहे म्हणून मी आहे, मी आहे.
<laughs> नक्कीच महाराष्ट्राचा लाडका आणि चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या म्हणजे एक मोठा नाव, आणि त्या नावावरती कुठं ना कुठं आता जयेश दादा बघा प्रत्येकाला म्हणजे तेवढं मान सन्मान देतात.
येस, मोठा नाव.
आज म्हणजे त्याची सेवा करायची बोला, त्याला त्याच्यासोबत फोटो काढायचे प्रत्येक वेळीच, म्हणजे कोण कुठं ना कुठं तरी प्रेक्षकांचं पण एक मालकांप्रमाणे त्यांना वागणूक दिली जाते.
हा, फोटो काढायला नाही ना जयेश दादा. येस येस, जयेश दादा पण तेवढंच सहकार्य करतात, कधीच असं भेदभाव करत नाही. म्हणजे माझ्या बाबतीत पण आणि बाकीच्यांच्या बाबतीत पण, भले तो फॅन बेस छोटा असो मोठा असो, प्रत्येकाला समान वागणूक आहे. म्हणून त्याच्यामुळे जास्त बरं वाटतं गोट्यात जायला.
हम्म.
आणि माझी तर रोजचीच फेरी झाली, म्हणजे एक दिवस नाही गेलं तर असं वाटतं का जेवलो नाही असं आहे.
<laughs>
आणि त्याला बघितलं का जरा बरं वाटतं.
नक्कीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये बघा मुली कुठेतरी थोड्याफार कमी असतं, कमी बघायला भेटतात, पण नक्कीच आज तुम्ही पण या सोन्यामुळे कुठं ना कुठं बैलगाडी क्षेत्रामध्ये असता, काय मानपान भेटतं?
बैलगाडी.
म्हणजे बघा बोलतात तसं 99% कुठेतरी बॉईज असतात.
नाही नाही, एक बॉईज असतात पण आहे, इज्जत आहे.
हम्म.
असं कोणा काही मुलींना वाटत असेल की नाही की बैलगाडी म्हणजे वगैरे काय, असं काय नाही. प्रत्येक मुलींनाही तेवढाच समान आहे. आणि माझ्या फॅमिलीपासून असल्यामुळे मला थोडी ओढच आहे, माझ्या स्वतःचं पण गोट्या आहे, आहे ओढ आणि चांगलं वाटतं. मला तर वाटतं मुलींनी थोडाफार तरी इंटरेस्ट घ्यावा बाकीच्या गोष्टींपेक्षा ह्याच्यामध्ये.
हम्म हम्म. <laughs> हा.
आणि चांगलं आहे, एक नंदीची सेवा करणं पण मोठी गोष्ट आहे.
ताई, कुठं ना कुठं तरी म्हणजे समाजामध्ये बघा बैलगाडाला एक वेगळ्या नजरेने बघलं जातं, पण आज तुम्ही या बैलगाडा क्षेत्रामध्ये वावरता, काय म्हणणं आहे तुमचं या बैलगाडाबद्दल?
नजरेने बघतात. वेगळ्या नजरे म्हणजे आपण ज्यावेळेस त्या पडतो तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला किती इज्जत भेटते. आज मला ताईशिवाय कोणी आवाज देत नाही आणि खूप भारी वाटतं. आणि माझं असं म्हणणं आहे की असं काय आहे ना, प्रत्येक मुलींनी ह्याच्यात यावा, एक आवड तरी जपायला पाहिजेलच.
हम्म. नक्कीच आपला हा महाराष्ट्राचा नाद आहे, कुठं ना कुठं तरी या क्षेत्रामध्ये मुलींचा पण कुठेतरी हातभार लागावा.
नक्कीच नक्कीच हातभार लागला पाहिजे.
येणाऱ्या कालामध्ये बघा आपल्याला बघायला वाटतं घाटावरती पण जॉकी बघायला भेटतात, अजून सुट्टी मेकर, म्हणजे कुठून कुठं मुलींचं पण या क्षेत्रामध्ये आता येत चाललेत.
आहेत क्षेत्रामध्ये.
मग काय संदेश द्याल तुम्ही मुलींना?
मी सांगते, वेगळे व्यसन करण्यापेक्षा मुलींनी, मी सांगेन मुलींना, वेगळे दुसरे व्यसन करण्यापेक्षा असं व्यसन करा, काही हरकत नाहीये.
हम्म.
एखाद्या नंदीची सेवा करण्यात काही हरकत नाहीये.
आणि तुमचं म्हणजे तुमच्याबद्दल आता सोशल मीडियावर खूप सारी चर्चा आहे, सॉंग्स असतात, तुमचे कॉमेडी व्हिडिओ असतात आणि समाजाला मला तर वाटतं तुम्ही मोटिवेट पण करता, कुठे ना कुठेतरी आपला जो हिंदू समाज आहे ना याला धरून चालता, आपली संस्कृती जपताय.
चर्चा मोटिवेट.
जशी आपली बैलगाडा परंपरा आहे ना,
ही पण आपली परंपरा ती जपलीच पाहिजे. आणि मी प्रत्येक मुलीला किंवा मुलांनाही सांगेल की आपली परंपरा जपा, आपण जपू तर पुढे चालेल. आणि बऱ्याच मुलींना पण मी सांगत राहते की सोशल मीडियावरती पण छोटे कपडे घालूनच काही गोष्टी होत नाही, पूर्ण कपडे घालून सुद्धा चांगलं आपल्याला फेम भेटतं, जसं की माझ्याकडून तुम्ही बघालच. आणि काय चालतं आता ज्यांना जसं जशी जशी सोय. बरेच जण मला असे बोलत होते की तो आमचा लुकआउट आहे, तर तुमचा लुकआउट, काय हरकत नाही, मी माझ्या हिशोबाने वागणार.
म्हणजे याच्यामध्ये पण कुठं ना कुठं चांगलं करायला गेलं तर कॉन्ट्रोवर्सी होते.
हा, चालू चालेल. हा, बरेच बरेच फॅमिली मेंबर्स पण मला फोन करून आमची मुलगी आहे जशी वागेल ते आमच्या, ठीक आहे तुमची मुलगी आहे जशी वागेल तशी वागेल, तुमच्यामुळे बाकीच्या मुलींना त्रास होतो. कारण की जे आपण गोष्टी करतो ते बाकीच्या मुलींना पण त्या गोष्टी भोगाव्या लागतात, ह्याचं प्रत्येकाला भान असायला पाहिजे.
आणि कुठं ना कुठं आपला समाज पण एक चांगल्या चांगल्या वलनाकडे लागावा हे दीदींचं एक कुठं ना कुठं तरी ध्येय असतं.
वळणा गेला पाहिजे,
आणि आज बैलगाडा क्षेत्रामध्ये येऊन बघायला भेटतं एक चांगली त्यांना इज्जत दिली जाते आणि चांगल्या नजरेने देखील बघितलं जातं.
बघितलं.
ताई बघा, रोडवरनं चालताना इकडे तिकडे कुठेतरी म्हणजे वाईट नजरेने बघतात, पण या बैलगाडा क्षेत्रामध्ये एवढी सगळी लोक असतात हो, कधीतरी एक तरी असं माणूस वाईट नजरेने बोलतोय, ताईशिवाय हाक मारतं का?
नाही नाही नाही, हाक नाही मारत. इवन मी गाडीवर पण कुठे जात असेल तर मला कोणी बघितलं तर मला ताईशिवाय आवाज नाही देत, आणि आता तर मला सोन्याची बहीण म्हणून <laughs> आवाज देतात, आणि तेवढं भारी तर मला म्हणजे खूपच भारी वाटतं.
<laughs> मस्त. आज तुमच्या मागे बघते संकेत वगैरे एवढी मेहनत घेतात, बैला मागची मेहनत काय आहे खरोखर?
घेतात.
तुम्ही पण आज यामध्ये उतरलाय.
माझा पण गोटा आहे गाईचा, सगळ्यांना माहितीच असेल, बट ही मेहनत कोणी नाही करू शकत, खायची गोष्ट नाहीये. हे बैलाला तुम्हाला अर्धा एक घंटा लागतो, अख्खा घाम निघतो, पण ही मेहनत कोणी नाही. साधं साधं काम नाही, पण करायला गेलं तर तुम्हाला स्वतःला पण आवड लागेलच त्या गोष्टीची, जशी मला लागली हळूहळू लागेलच.
नक्कीच ताई, शुभेच्छा येणाऱ्या कालामध्ये तुमचं बैलगाडा क्षेत्रामध्ये एक योगदान असावं आणि सोन्याची बहीण म्हणून आज तुमची ओळख आहे.
Thank you, thank you.
नक्की सोन्याचे चांगले चांगले ब्लॉग पण आपल्याला बघायला भेटणार आहेत. ताई योगदान तर तुमचं आहे, पण काय वाटतं आता तुमच्याकडे गाय पण आहे, येणाऱ्या कालामध्ये कधी एखादा गोंडस वासरू वगैरे बघायला भेटणार आहे का तुमच्या दावणीला?
गाया आहेत माझ्या. येस येस येस, घ्यायचा नक्कीच घ्यायचा लवकरच. ह्याच्या थोडा ह्याच्या सावलीखाली सोन्याच्या थोडा असला पाहिजे, नक्कीच घेईन, नक्कीच घेईन.
<laughs> बरोबर. नक्की शुभेच्छा असतील माझ्याकडनं तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये आपली जी आगरी कोळी संस्कृती आहे ना त्यांना उंचावत नेण्याचं तुम्ही काम करता.
नाही नाही, एक नवीन वेगळी ओळख निर्माण करायची म्हणून नक्कीच बैल घेणारच.
शुभेच्छा. 100% 100% यशस्वी व्हाल. धन्यवाद. अखंड महाराष्ट्राचा बाहुबली चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या एक तुफानी फेरा बघायला भेटला आणि नक्कीच एवढी सगळी आपल्याला प्रेक्षक बघायला भेटला जी जयदादा नेहमी बोलत असतात सोन्याचे मालक आहेत. नक्कीच मालकांनी संपूर्ण अड्डा भरला होता. इकडे तसंच आपल्याला सोन्याचा मालक बघायला भेटतं संकेत शेठ. संकेत शेठ नमस्कार.
नमस्कार तुमचे पण.
दादा कसं काय आजचं नियोजन ठरलं आणि कशा प्रकारे बैल पाळायला थोडक्यात माहिती द्या ना.
हा नियोजन खूप दिवसापूर्वीच झालेला आणि आज मोठा अड्डा होता, त्याच्यामुळे सोन्याला या मैदानात काढायचा होता आणि त्यांच्या एरियात होता म्हणून त्यांचा पैरा केला होता.
दादा बघा जसं सोन्या आपल्या मैदानात येत नव्हतं ना, तसं कुठून कुठेतरी प्रेक्षकांची पण इच्छा होती का आम्हाला सोन्या मैदानात पाहिजे, आम्हाला सोन्याला बघायला खूप आवडतं.
तू सोशल मीडियामध्ये तर दाखवतच असतं सोशल मीडियाद्वारे तुझ्या, पण कुठून कुठेतरी अड्ड्यामध्ये कमी बसायची ती आज नक्कीच कमी निघली आणि नक्कीच एक चांगली गाडी पळाली. सांगा ना सोन्याचा पायरा वगैरे कसं काय ठरला?
सोन्या सोन्याचा पायरा ठरलेलाच होता आणि प्रेक्षकांची इच्छा पालायची इच्छा त्यांची म्हणजे पलताना बघायची इच्छा खूप असते, पण आपण आत्ताच 27 तारखेला काढलेला आणि त्याला जास्त त्रास देऊन चालणार आहे. आपण व्यायामासाठी काढतोय म्हणून एकच महिन्यानंतर असा फेरा निघत जाईल. पण आता त्यांची इच्छा होती मोठा मैदान आहे बिनजोडचा, त्याच्यामुळे सोन्या देवरुंग भिवंडीचं, त्याच्यामुळे त्यांच्या भिवंडीमध्ये एक नंबर अड्डा आहे ना, त्याच्यामुळे इथे पायरा केला त्याचा.
संकेत भाई काय सांगशील कशा प्रकारे जो बैल पळाला? बघा आता त्या दिवशी पण दोन फेऱ्या पळाला, गट पण चांगला काढलेला, सेमीला पण चांगला पळाला आणि त्याच्यानंतर आज पण एक फेरा काढलाय, काय सांगाल?
बैल चांगलाच पळतोय, पण आज त्या दिवशी डावीतनं काढले दोन फेरे आणि आज उलट्या खांदी टाकला, तर आज खूप जास्त चांगला पळालाय. म्हणजे बैल कोणत्या पण साईडला पळाला चांगलाच पळतोय. फक्त त्याच्या जे मालक आहेत, दादा बोलतात जे फॅन्स आहेत त्याचे मालक आहेत ना, त्यांनी फक्त संयम ठेवला पाहिजे आणि बैल आता लवकर नाही निघणार, आता 1-2 महिन्यानंतर निघेल.
दादा आता आज आपल्याला बघायला वाटतं सोन्याची पैदास म्हणजे नक्कीच एक चांगला वासरू आपल्या आज दावणीला आलेला आहे आणि ऍक्टिव्ह पण चांगला दिसतं, आतापासूनच शेपवरती करताय, उड्या मारताय, म्हणजे बघून एक वाटतंय की वाघाचा बछडा छावा तुमच्या एक दावणीला आले, काय सांगाल?
हा नक्कीच वाघाचा बछडा छावा दावणीला आलाय आणि नक्की वाघासारखा त्यांनी काम पण केला पाहिजे. आतापासून तो त्याचे रंगरूप दाखवतोय, तर त्याचे आम्हाला त्याच्याकडनं खूप अपेक्षा आहेत की त्यांनी सोन्यासारखा तर कोणीच नाही होऊ शकत, पण सोन्याच्या पावलावर पाऊल ठेवला पाहिजे त्यांनी तरी, म्हणजे आमचं नाव राखेल, सोन्याचं नाव राखेल.
नक्कीच बाप तसा बेटा, नक्कीच त्याचा प्रयत्न देखील असेल आणि त्याच्या मागची मागची मेहनत देखील तुमची तेवढीच आहे. काय बोलाल तुम्ही? तू झाला म्हणजे इतर सगळी आपली टीम आहे ना, प्रत्येकाची नावं नाही घेऊ शकत, पंकजदा झाला, तसेच धरमदा वगैरे सगळे तुम्ही चांगलं नियोजन करता आणि चांगली त्याची निगा राखता, व्यायाम झाला, खानपान झालं, सगळे तुमची मेहनत आहे, त्याच्यामुळे आज कुठे ना कुठेतरी सोन्या करतोय.
नक्की आमच्या पोरांची सर्वांची मेहनत आहे चालवण्यापासून पोहणी वगैरे सर्व, म्हणून आज बैल बघ लंपीमध्ये बैलाला खाण्यापिण्या सर्व बैलाचे सर्व हाडकं दिसत होती. आमची एवढी मेहनत आहे की आता बैल कोणी बोलू शकत नाही की म्हातारा झालाय, जवान बैलाला पण लाजवेल अशी फिटनेस बैलाची आम्ही करून ठेवले.
बरोबर आहे. आणि काय ठरवलंय कधी काय बारसा आणि नाव वगैरे काय ठेवायचं आहे?
अजून तारीख तर फिक्स नाही आहे, जेव्हा तारीख निघेल मी तेव्हा सांगेन.
काय अंदाजे बघा आता सगळी कमेंट सेक्शन मध्ये ना 99% लोक छावाच बोलतात, तुला पण <laughs> असं असं
छावा नाव मीच ठेवलाय, आता जो नाव ठेवेल तो दादाच ठेवेल आणि मी ठेवला तो छावा नाव आहे.
100% म्हणजे बघा मित्रांनो, तुम्ही पण अजून सजेस्ट करू शकता की काय नाव ठेवायचं. संकेतने पण छावा सांगेल.
आता जो अक्षर येईल त्याच्यावर डिपेंड आहे, त्या अक्षरावर नाव पडेल. पण हा
ओके, म्हणजे अजून अक्षर पण काढायचं आहे का? वा मस्त. दादा छोटं सोन्याचं नियोजन आहे का आज?
छोटा सोन्याचं पण नियोजन आहे. छोट्या सोन्याची शर्यत करायचं ठरवलं, पायरवाल्यानं दिलाय. आता बघू, शर्यत जमली तर ठीक, नाहीतर आज पण त्याचा फेऱ्यात पण नाही निघू शकत. शर्यत जमली तर शर्यत होईल.
दादू, दुसरा फेरा कोणत्यामध्ये काढायचा आहे आणि कसं काय नियोजन?
दुसरा फेरा आमचे मामा आहेत, श्याम मामा गंधारीचे, त्यांच्या सुंदरमध्ये फेरा आहे बैलाचा दुसरा.
नक्की दादा, शुभेच्छा असतील. येणाऱ्या काळामध्ये असेच नंदी घडवा आणि असाच जसा आज आपल्या दावणीला खरा सोना आहे ना, तसा आणखी एक सोना लाभलेला आहे, त्याला पण घडवण्याचं काम तुमच्यावरती असेल, एक मोठी जिम्मेदारी असेल आणि ती जिम्मेदारी तुम्ही पार पाडावी ही ईश्वरचरणी प्रार्थना असेल दादू.
धन्यवाद.
धन्यवाद.
ये थांब.